14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपतीचं 27 ऑगस्ट 2025 रोजी प्रत्येकाच्या घरी आगमन मोठ्या जल्लोषात होणार आहे. बाप्पाच्या पूजनात दुर्वांची जुडी आणि मोदकाचं नैवेद्य अग्रस्थानी असतो, पण घराघरात पूजली जाणारी तुळस मात्र बाप्पाला वर्ज्य मानली जाते. वर्षातून फक्त एकच दिवस Ganapati बाप्पाला गणेश चतुर्थीच्या दिवशी तुळस वाहिली जाते. सर्व देवी देवतांच्या पूजेत स्थान मिळवणाऱ्या तुळशीला गणेश पूजेत स्थान न देण्यामागचं काही कथा सांगितल्या जातात. तर पौराणिक कथेनुसार धर्मराजाची कन्या वृंदाने विष्णूसोबत विवाह करण्याचा हट्ट केला होता. तेव्हा देवाशी लग्नाऐवजी मानवी वर शोधू असं म्हटलं. त्यानंतर वृंदाने विष्णूची आराधना केली, ध्यानधारणा केली आणि तप केले. एकदा ती भगीरथी नदीच्या काठावरून जात असताना ध्यानाला बसलेल्या गणेशाला तिनं पाहिलं. त्याच्या तेजाने प्रभावित झालेल्या वृंदानं गणपतीला हाक मारण्यास सुरुवात केली. यामुळे त्याच्या तपस्येत अडथळा निर्माण झाला. याचं कारण गणपतीनं तिला विचारलं. त्यावर वृंदा म्हणाली, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे. Ganapati म्हणाला, मी मोहपाशात अडकणार नाही. मी ब्रह्मचर्याच्या मार्गावर आहे. मी विवाह करणार नाही. गणेशाच्या या उत्तराने आपला अपमान झाल्याचं समजून त्याला शाप दिला, तुझा विवाह होईल. वृंदेने दिलेल्या शापावर गणपतीनं शाप दिला की तुझा विवाह एका राक्षसासोबत होईल, माझ्या पूजेत तुला स्थान नसेल. गणपतीच्या शापानंतर वृंदाला तिची चूक समजली. तिनं गणपतीची माफी मागितली. त्यानंतर वृंदानं गणपतीची उपासना केली. तेव्हा प्रसन्न होऊन Ganapati म्हणाला की तुला माझ्या पूजेत वर्षातून फक्त एकदा स्थान मिळेल. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला तुळस वाहता येईल. या दिवशी वाहिल्या जाणाऱ्या 21 प्रकारच्या पत्रींमध्ये तुलाही स्थान असेल, मात्र इतर कोणत्याही दिवशी तुळस वाहता येणार नाही. पुढच्या जन्मात वृंदाचा जन्म एका राक्षसाच्या पोटी झाला. त्यानंतर महापराक्रमी अशा राक्षसासोबत वृंदेचा विवाह झाला. त्याचा मृत्यू होताच तिनं चितेत उडी घेऊन प्राणत्याग केला आणि वृक्षरूपात तुळस झाली. त्यानंतर तुळशीला विष्णुपत्नी मानलं जाऊ लागलं. विष्णुपत्नी म्हणून तिची पूजा करतात, मात्र तरीही गणपतीच्या पूजेत आजही तुळस वर्ज्य मानली जाते. फक्त गणेश चतुर्थीच्याच दिवशी गणपतीच्या पूजेत तुळशीला मान मिळतो. मंडळी, या पौराणिक कथेबरोबर साधा तर्क लावला तरी लक्षात येईल की गजाचे मुख म्हणजे हत्तीचे मुख, त्याच्यासाठी तुळशीपेक्षा दुर्वा अधिक औषधी आहेत. तर मनुष्यासाठी दुर्वांपेक्षा तुळस अधिक औषधी असल्यानेही तुळस कृष्णाला, देवीला, विष्णूला या मानवी रूपातील देवांना अर्पण केली जाते, तर बाप्पाला दुर्वांची जुडी वाहिली जाते. तसेच Ganapati बाप्पाला पाण्यात विसर्जन का करतात याबद्दलही जाणून घेऊयात. धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की महर्षी वेदव्यासांच्या सांगण्यावरून भगवान गणेशाने महाभारत लिहिले आहे. महर्षी वेदव्यास यांनी सलग 10 दिवस गणपतीला महाभारताची कथा सांगितली आणि त्यांनी ही कथा 10 दिवस तंतोतंत लिहिली. 10 दिवसानंतर जेव्हा महर्षी वेदव्यासांनी गणपतीला स्पर्श केला तेव्हा त्यांना गणपतीच्या शरीराचा अक्षरशः चटका लागला. त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. वेदव्यासांनी त्यांना ताबडतोब जलाशयात डुबकी मारण्यास सांगितली. यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान सामान्य झाले आणि तेव्हापासून असे मानले जाते की Ganapati बाप्पाचे विसर्जन हे त्यांना शीतल करण्यासाठी केले जाते. निसर्गाच्या प्रत्येकच गोष्टीचे एक चक्र आहे. ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो आणि ज्याचा शेवट होतो ते पुन्हा निर्माण होते. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनातून दिसून येतो. निसर्गाच्या अंशातून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनाचे वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचेच करायचे नसते, तर आपल्यातील दुर्गुणांचे सुद्धा करायचे असते. मंडळी, Ganapati बाप्पा हा बुद्धीचा देव. माणसाची बुद्धी कुशाग्र असेल तर कामात अडचणी येत नाहीत. अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करता येते. हे विश्व 5 महाभूताने मिळून बनले आहे आणि याच 5 तत्वांपैकी एक तत्व आहे जल. जलाचा अधिपती आहे Ganapati. माणसाच्या मेंदूचा अधिकांश भाग हा तरल आहे असे विज्ञानानेही मान्य केले आहे आणि त्यामुळेच गणपतीला बुद्धीची देवता मानण्यात येते व गणपतीचे विसर्जन पाण्यात करतात. गणपतीचा निवास पाण्यात असतो अशी मान्यता आहे. मनुष्याची ही उत्पत्ती ही जलापासूनच झाली आहे. भगवंतांचा पहिला अवतार मत्स्य अवतार आहे. हा अवतार पाण्यातच जन्मास आला, त्यामुळे मानवी संस्कृतीत जलाला पूज्यस्थान आहे. भगवान Ganapati जलतत्वाची अधिपती देवता आहे, त्यामुळे गणपतीला प्रथम पूज्य मानण्यात येते. Ganapati विसर्जन पाण्यात करण्यामागेही हेच कारण आहे. अध्यात्मशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या काळात केलेल्या शास्त्रोक्त पूजा विधींमुळे मूर्तीत श्री गणपतीचे चैतन्य अधिक प्रमाणात आकृष्ट होते. मूर्ती पाण्यात विसर्जित केल्याने हे चैतन्य पाण्याद्वारे सर्वदूर पसरते. पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याने हे चैतन्य वातावरणाद्वारेही दूरपर्यंत पोहोचते. पूजेतील निर्माल्यामध्येही चैतन्य आलेले असल्यामुळे निर्माल्य वाहत्या जलस्रोतात विसर्जित करतात. असे केल्याने निर्माल्यातील चैतन्यही सर्वदूर पसरते. बाप्पाला निरोप देणं प्रत्येकालाच कठीण असतं. अगदी 10 दिवस आपल्या घरी कुटुंबातील एक सदस्य म्हणून आपण त्याच्याशी वागत असतो. आपल्या मनातील भावना, प्रत्येक गोष्ट आपण ज्या बाप्पाशी शेअर करतो. मंडळी, तांत्रिक विषयांवर आधारित ग्रंथ सांगतो. मंत्र महर्णव आणि मंत्र महोदधीमध्ये सांगितले आहे की गणेशजींची इच्छानुसार स्थापना करावी आणि 10 दिवस साधना केल्यानंतर त्यांचे पाण्यामध्ये विसर्जन करावे.